New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महापालिकेची पहिली निवडणूक महायुती आणि शिवशाहू विकास आघाडी यांच्यात चुरशीनं झाली. त्यामध्ये भाजपचे 43, शिवसेना शिंदे गटाचे 3, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा 1 अशा महायुतीनं सर्वाधिक 47 जागा जिंकून स्पष्ट बहुमत मिळवलं. तर विरोधी शिवशाहू विकास आघाडीला 17 जागा, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला 1 जागा मिळाली. महापालिकेची रणधुमाळी शांत झाल्यावर आज महापौर पदासाठी आरक्षण जाहीर झालं. त्यामुळे आता महापौर पदासाठी रस्सीखेच सुरू झाली आहे. शहरातील राजकीय हालचाली गतिमान झाल्या असून या पदासाठी प्रबळ दावेदार असलेल्या अनेक इच्छुक आणि समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करत आरक्षणाचं स्वागत केलं. तर सोशल मीडियावरूनही अनेक पोस्ट व्हायरल होत होत्या. निवडणुकीत स्पष्ट बहुमत मिळाल्यानं आणि सर्वाधिक जागा जिंकल्यानं महापौर हा भाजपचाच असणार हे निश्चित आहे. महायुतीकडून ओबीसी प्रवर्गातून विजयी झालेल्यांमध्ये योगेश पाटील, सतीश मुळीक, प्रदीप धोत्रे, नितेश पोवार, राजू पुजारी, सुशांत कलागते, किरण खवरे, प्रमिला जावळे, रुपा बुगड, ध्रुवती दळवाई, विद्या साळुंखे, रुपाली सातपुते, सपना भिसे आणि पूनम माळी यांची नावं महापौर पदासाठी चर्चेत आहेत. तर शिवशाहू विकास आघाडीत ओबीसी प्रवर्गातून सयाजी चव्हाण, यास्मिन तासगावे आणि सचिन राणे हे विजयी झाले आहेत. तर इतर प्रवर्गातून निवडणूक जिंकली असली तरी ओबीसी प्रवर्गाचा दाखला असल्यानं माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, उदय धातुंडे, माजी पाणीपुरवठा सभापती विठ्ठल चोपडे, राजू बोंद्रे, मोनाली मांजरे, मनीषा कुपटे, जुलेखा पट्टेकरी हेही महापौर पदाचे दावेदार होऊ शकतात. दरम्यान महापौर पदासाठीच्या ज्या संवर्गातून विजयी झाले आहेत त्यांनाच निवडणूक लढवता येईल अशी, तर इतर संवर्गातून विजयी होऊनही ओबीसी जात पडताळणी प्रमाणपत्र आहे हेही निवडणूक लढवू शकतील अशी संभ्रम निर्माण करणारी चर्चा दिवसभर राजकीय वर्तुळात रंगली होती. या संदर्भात प्रशासनाशी संपर्क साधला असता शासन आणि निवडणूक विभाग यांच्याकडून कायदेशीर मार्गदर्शन घेऊन निवडीची प्रक्रिया केली जाईल असं सांगण्यात आलं.